नमस्कार. पेरी पेरी इडली हा प्रकार मी पुण्यात नवीनच खाऊन बघितला होता, तो आज आपण घरी देखील ट्राय केलेला आहे आणि पेरी पेरी मसाला देखील घरीच केलेला आहे. चला तर मग मसाला आणि इडली फ्राय कसं केलेलं आहे ते बघूयात.
साखर अगदी पाव चमचा साखर घ्यायची आहे. बॅडगीचं हे लाल तिखट आहे, त्यामुळे फक्त हे कलर येण्यासाठी आपण 2 चमचे तिखट वापरतो. अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, याऐवजी आमचूर पावडर घातली तरीही चालेल. त्यानंतर लसूण आल्याची ही पावडर आहे, ती साधारण 1 चमचा घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, ओरिगॅनो 1 चमचा आणि त्यानंतर चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्याऐवजी लाल तिखट डायरेक्ट वापरलं तरीही चालेल. अर्धा चमचा काळे मिरे पूड. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे सायट्रिक ॲसिडचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पेरी पेरी मसाला आंबट होणार नाही. तर मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण इडलीचे असे मोठे मोठे काप करून घेऊयात. साधारण थोडेसे पातळ आणि उभेच काप करायचे आहेत. जसं आपण बाहेर French fries with peri peri घेतो, नक्की तसाच फील येईल तुम्हाला पण. असे छान उभे उभे काप करून घेतले की आपण कढईमध्ये अगदी 1 ते 2 चमचाच तेल घालणार आहोत. थोडंसं तेल गरम झालं की आपण जे इडलीचे काप करून घेतलेले आहेत ते कढईमध्ये घेऊयात आणि आपला जो पेरी पेरी मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित एक 2 ते 3 मिनटं परतून थोडंसं झाकून ठेवायचं आहे. अगदी मंद गॅसवरच हे परतून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपला मसाला करपण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरच हे मिक्स करून अगदी 2 ते 3 मिनटंच हे आपण झाकण ठेवून गरम करून घेऊयात. तर खास इडली केली असेल तर नक्की या रेसिपीसाठी थोडीशी बाजूला ठेवून ही रेसिपी करून बघा. याआधी मी इडली फ्राईजचे वेगळे वेगळे प्रकार दाखवलेले आहेत, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की जाऊन तुम्ही चेक करा. मस्तपैकी आपली पेरी पेरी इडली तयार आहे. आता आहे टेस्टिंग टाईम.
एकदम अप्रतिम, अगदी जशी बाहेर खाल्ली होती तशीच लागते घरी पण. तर ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.